Audio Jungle.
तर भावांनो, मी आता फोटो एडिटर ॲप ओपन केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि भावांनो, प्रोजेक्टची फाईल मी तुम्हाला दिलेली आहे. आणि भावांनो, बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला पाऊस पडत आहे भावांनो, तर तुम्ही व्हॉइस इग्नोर करा. तर माझा आवाज तुम्हाला येत असेल तर भावांनो तुम्ही तुमच्या मोबाईलचा वॉल्यूम वाढवून व्हिडिओ बघू शकता. तर भावांनो, आज मी तुम्हाला DJ thumbnail कसे बनवायचे मोबाईलवरून, तर ते तुम्हाला मी इथं फाईल देणार आहे. तर भावांनो बघू शकता मी इथं फोटो एडिटर ॲप ओपन केलेला आहे. ज्यांच्या कुणाकडे भावांनो फोटो एडिटर नाही तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोड लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. प्ले स्टोअरवरून सुद्धा भावांनो तुम्ही करू शकता डाउनलोड. तर भावांनो, आणि प्रोजेक्टच्या फाईलला भावांनो पासवर्ड नसणार आहे, एकदम फ्रीमध्ये मी तुम्हाला प्रोजेक्ट फाईल देणार आहे. आणि भावांनो कसे ॲड करायचे ते सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी भावांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ जराही स्किप करू नका भावांनो, नाहीतर तुम्हाला कळणार नाही आपण काय काय केलं आहे ते. आणि महत्त्वाचं भावांनो, तुमच्या मोबाईलची स्क्रीन रोटेट करून बघा. तर भावांनो मी ऑलरेडी माझ्या मोबाईलची स्क्रीन रोटेट केलेली आहे, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. तर भावांनो तुम्हाला न्यूच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर भावांनो तुम्ही बघू शकता इथे जे थंबनेलची साईज आहे 1280 आणि इकडे भावांनो 720 अशी साईज आपण टाकलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा भावांनो ही साईज टाकायची आहे. आणि भावांनो पिक्सल बघू शकता आपण इथं किती हाय केलेली आहे, बघू शकता तुम्ही 90 90 अशी केलेली आहे, 90 90 लाख काय तर अशी केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा भावांनो अशीच जेवढी हाय अप क्वालिटी आहे भावांनो तुम्ही तेवढी इथं टाकायची आहे. तर सध्याला मी एवढी टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही सुद्धा तेवढीच टाका आणि ओकेच्या ऑप्शनवर टॅप करा भावांनो. टॅप केल्यानंतर बघू शकता तुमच्यासमोर असा इंटरफेस आलेला आहे, व्हाईट बॅकग्राऊंड असा आलेला आहे. त्यानंतर भावांनो तुम्हाला इथं भरपूर टूल्स इथं दिसत आहेत. तर भावांनो स्टेप बाय स्टेप तुम्ही जसं मी करतो तुम्ही तसंच करा, तुमची प्रोजेक्टची फाईल इथं ओपन होईल. तर तुम्हाला इथं 3 डॉट दिसत असतील, बघू शकता इकडं. तर त्यावर एकदा टॅप करा भावांनो. टॅप केल्यानंतर तुम्हाला टेक्स्ट आणि इमेजचं इथं ऑप्शन दिसत आहे. दुसऱ्या भावांनो कुठल्याही ऑप्शनवर टॅप करायचं नाही, फक्त टेक्स्ट आणि इमेज जो ऑप्शन आहे त्यावर टॅप करा. टॅप केल्यानंतर भावांनो तुम्हाला इथं लेअरचं ऑप्शन दिसेल, बघू शकता तुम्ही.
त्यावर टॅप करा. टॅप केल्यानंतर तुम्हाला आणखीन इथं 3 डॉटचं ऑप्शन दिसतील, त्यावर एकदा टॅप करा. त्यावर टॅप केल्यानंतर बघू शकता असा इंटरफेस आलेला आहे. तर भावांनो तुम्हाला थोडं स्क्रॉल करायचं आहे अशा प्रकारे. केल्यानंतर भावांनो तुम्हाला इथं 3 ऑप्शन दिसतील, लोड लेयर्स, कन्वर्ट साईज आणि ऑप्शन. तर भावांनो आपल्याला इथं लेयर्स लोड करायचे आहेत, जे काय आपली प्रोजेक्टची फाईल आहे ते. तर भावांनो इथं लोड्स लेयरच्या ऑप्शनवर टॅप करा. टॅप केल्यानंतर भावांनो तुम्हाला तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये घेऊन जाईल इथं. तर भावांनो तुम्हाला इथं सर्च करायचं आहे DJ इथं केल्यानंतर बघू शकता भावांनो तुम्हाला इथं एक अशी फाईल आलेली आहे, DJ थंबनेलवरून अशी फाईल तुम्हाला दिसेल, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर भावांनो त्या फाईलवर एकदा टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर भावांनो इथं ऑटोमॅटिक आपली DJची थंबनेल आहे जिथं ॲड झालेली आहे. तर ओकेच्या ऑप्शनवर टॅप करा आणि तुम्हाला इथं छोटे छोटे इथं 4 बॉक्स दिसत असतील, त्यावर एकदा टॅप करा. टॅप केल्यानंतर बघू शकता भावांनो इथं आपण अशी जे काय थंबनेल आहे तर ते भावांनो इथं ॲड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही फुल HDमध्ये आहे. आणि भावांनो तुम्हाला हे टेक्स्ट भावांनो पिक्सल लॅबमध्ये तयार करावं लागतील. अशा प्रकारचे जे टेक्स्ट आहेत ते तुमच्या हिशोबाने तयार करा. आणि भावांनो तुम्हाला फोटो वगैरे चेंज करायचा असेल तर तुम्ही ते सुद्धा चेंज करू शकता. तर भावांनो ह्याच्यामध्ये काय काय आपण यूज केलेलं आहे तेही मी तुम्हाला सांगतो. आणि भावांनो प्रोजेक्टची फाईल एकदम फ्रीमध्ये आहे, तुम्ही डाउनलोड इझी करू शकता. बघू शकता भावांनो सर्वात पहिला आपण अशा प्रकारचा एक बॅकग्राऊंड घेतलेला आहे. त्यानंतर भावांनो आणखीन इथं बॅकग्राऊंड घेतलेला आहे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. त्यानंतर भावांनो इथं मॉडेल जो आहे आपला, जो इथं PNG लावलेला आहे आपण अशा प्रकारे राधा पाटील यांचा PNG आहे भावांनो. तुम्हाला हवा असेल तो तुम्ही PNG इथं लावू शकता. त्यानंतर बघू शकता इथं असा टेक्स्ट ॲड केलेला आहे आपण शॅडो इफेक्ट असा बघू शकता इथं. आणि त्याच भावांनो शॅडो इफेक्टवर आपण असा इथं कॅलिग्राफी लावलेला आहे, बघू शकता. अशा प्रकारचा भावांनो टेक्स्ट कसं तयार करायचं तर भावांनो ह्याच्यावर ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तर ते तुम्ही बघू शकता. तर भावांनो आपण असा सिल्वर टाईपमध्ये इथं टेक्स्ट ॲड केलेला आहे आणि बघू शकता भावांनो क्वालिटी फुल HDमध्ये तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर भावांनो जे इथं आपण जे ज्यांनी कोणी भावांनो सॉन्ग रिमिक्स केलेला आहे तर भावांनो त्यांचं इथं आपण नाव लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही NS production आणि DJ अभिषेक यांचं नाव इथं आपण लावलेलं आहे.
आणि त्यानंतर भावांनो इथं आपला लोगो लावलेला आहे, अशा प्रकारे बघू शकता. तर भावांनो तुम्ही सुद्धा अशा डिझाईन इझिली करू शकता भावांनो. बघू शकता भावांनो इथं आपली डिझाईन कंप्लीट झालेली आहे. तर भावांनो डिझाईन कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल भावांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूत भावांनो अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि भावांनो महत्त्वाचं तुम्हाला सेव्ह कसं करायचं तेही मी तुम्हाला सांगतो. तर तुमची पूर्ण इथं डिझाईन झालेली आहे. झाल्यानंतर भावांनो तुम्हाला इथं ब्लू कलरमध्ये राईटचं ऑप्शन दिसेल अप्लाय म्हणून, त्यावर टॅप करा. टॅप केल्यानंतर बघू शकता तुम्ही. आणि भावांनो तुम्हाला ह्याच्यामध्ये जरा डार्क एडिट करायचं असेल तर तुम्ही इथं कर्वचं ऑप्शन आहे त्यावर टॅप करा. आणि भावांनो ही जी कर्व आहे थोडीशी खाली घ्यायची आहे, तर बघू शकता असं डार्कमध्ये सुद्धा होऊ शकतं, तुमच्या हिशोबाने तुम्ही करा भावांनो. त्यानंतर भावांनो त्याच ठिकाणी इथं डाउनलोडचं ऑप्शन आलेलं आहे सेव्ह म्हणून, त्यावर एकदा टॅप करा. टॅप केल्यानंतर भावांनो तुम्हाला इथं क्वालिटी बघून घ्यायची आहे. तुमची क्वालिटी लो असेल तर भावांनो हाय करून घ्या. हाय करून घेतल्यावर तुम्हाला इथं गॅलरीचं ऑप्शन आहे, त्यावर भावांनो तुम्हाला इथं टॅप करायचं आहे. तर बघू शकता आपली ही थंबनेल जी आहे गॅलरीमध्ये सेव्ह झालेलं आहे. तर भावांनो आपण अशाच प्रकारचे DJ song असतात भावांनो, तर त्याला भावांनो अशा प्रकारचे थंबनेल लावलेले आपल्याला दिसतात यूट्यूबवर. तर भावांनो तुम्ही सुद्धा असे थंबनेल यूज करू शकता भावांनो एकदम फ्रीमध्ये. तर भेटूत भावांनो अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.